नमस्कार. परभणीतनं एक खूप महत्वाची बातमी समोर येते. तिथल्या जिल्हा परिषदेने लहान मुलांच्या शिक्षणासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेत प्राथमिक शाळेतले शिक्षक आता थेट अंगणवाडीला जोडले जाणार आहेत. पण याचा मुलांच्या भविष्यावर नेमका काय परिणाम होईल? चला, आज आपण हेच सविस्तरपणे समजून घेऊया. तर हे बघा, हे तेच अधिकृत परिपत्रक आहे 5 डिसेंबरचं. यात अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे की पहिली ते पाचवीच्या शिक्षकांना आता दर आठवड्यातून एकदा त्यांच्या जवळच्या अंगणवाडी केंद्राला भेट द्यावीच लागेल. पण मग प्रश्न पडतो की या भेटींचा उद्देश फक्त हजेरी लावणं आहे का, की यामागे काहीतरी मोठा आणि महत्त्वाचा विचार दडलेला आहे? चला, यामागची मूळ कल्पना काय आहे ते पाहू. तर नाही, ही फक्त एक जास्तीची जबाबदारी नाहीये. हे एका खूप मोठ्या ध्येयाचा भाग आहे आणि ते ध्येय आहे मुलांचा सर्वांगीण म्हणजे चौफेर विकास घडवून आणणं. आणि गंमत म्हणजे परभणीचा हा जो उपक्रम आहे ना, तो थेट आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच NEP 2020च्या विचारांशी मिळता जुळता आहे. हे धोरण नेमकं काय सांगतं? तर लहान मुलांना पुस्तकांच्या ओझ्याखाली न ठेवता त्यांना खेळातून आणि वेगवेगळ्या कृतींमधून शिकवा. आणि परभणीत आता नेमकं तेच प्रत्यक्षात आणलं जातंय. या परिपत्रकातली सगळ्यात महत्त्वाची ओळ ही आहे. यात विकासाच्या 5 क्षेत्रांवर खास भर दिलाय: शैक्षणिक, शारीरिक, बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक. याचा अर्थ असा की मुलांनी फक्त पुस्तकी ज्ञान घेऊ नये, तर एक संपूर्ण व्यक्ती म्हणून त्यांचा विकास व्हावा यावर लक्ष केंद्रित केलं आहे. बरं, मग हे सगळं प्रत्यक्षात कसं घडणार आहे? कारण त्यासाठी ना प्रत्येक शुक्रवारची एक पक्की आणि व्यवस्थित योजना आखलेली आहे. चला बघूया. चला तर मग सुरुवात करूया महिन्याच्या पहिल्या शुक्रवारपासून. या दिवशी पूर्णपणे लक्ष मुलांच्या शारीरिक विकासावर आणि त्यांच्या हालचालींच्या कौशल्यावर असणार आहे. आणि इथे विचार किती बारकाईने केलाय बघा. यात सूक्ष्म आणि स्थूल अशा दोन्ही कौशल्यांचा विचार केलाय. म्हणजे एकीकडे मणी ओवणे, कागद चिकटवणे यांसारख्या कृतीतून बोटांना वळण लागेल आणि दुसरीकडे धावणे, उड्या मारण्याने संपूर्ण शरीराचा विकास होईल. आता वळूया दुसऱ्या शुक्रवारकडे. या दिवशी मुलांची बोलण्याची क्षमता कशी वाढेल आणि त्यांना वाचनाची गोडी कशी लागेल यावर भर दिला जाणार आहे. आणि हे फक्त अक्षरओळख नाहीये, यात गोष्टी सांगणं आहे, गाणी म्हणणं आहे आणि डॉक्टर दुकानदार बनून खेळायचंय. विचार करा, यातूनच तर मुलांची कल्पनाशक्ती वाढते आणि त्यांना बोलायचं धाडस येतं. तिसरा शुक्रवार तर आणखी खास आहे. का? कारण इथे एकाच वेळी विकासाच्या दोन खूप महत्त्वाच्या पैलूंना जोडला आहे. म्हणजे बघा, एकाच वेळी दोन गोष्टी होणार आहेत. एकीकडे वस्तू मोजायला, जोड्या जुळवायला शिकवून त्यांची बुद्धी तल्लख केली जाईल आणि त्याचवेळी मैत्री करायला, आपल्या भावना ओळखायला आणि एकमेकांना मदत करायला शिकवून त्यांचं मन मोठं केलं जाईल. बुद्धी आणि मन दोन्हीचा विकास सोबतच. आणि आता येऊया महिन्याच्या शेवटच्या शुक्रवाराकडे. या दिवशी मुलांमधल्या कलागुणांना वाव मिळेल आणि त्यांच्यात आजूबाजूच्या जगाबद्दल कुतूहल निर्माण केलं जाईल. यात मातीकाम, चित्रकला यांसारख्या कृती आहेत, ज्यामुळे त्यांची सृजनशीलता वाढेल. झाडं फुलं ओळखण्यामधून निसर्गाशी त्यांचं नातं जोडलं जाईल आणि दुकान कोपऱ्यासारखे खेळ तर त्यांना व्यवहाराचं पहिलं बाळकडूच देतील. आणि हे सगळं काही हवेत नाहीये हां. हे बघा, हे त्या अधिकृत परिपत्रकातच स्पष्टपणे दिलेलं आहे. प्रत्येक आठवड्यात नेमकी कोणती कृती घ्यायची याची एक तपशीलवार यादीच तयार करून दिलेली आहे. पण इतकी चांगली योजना बनवली, ती फक्त कागदावरच राहील का? नाही, ती व्यवस्थित राबवली जाते की नाही हे पाहण्यासाठी पण एक सिस्टम बनवली आहे. प्रक्रिया खूप सोपी ठेवली आहे. शिक्षक अंगणवाडी सेविकेला मार्गदर्शन करतील, सेविका मुलांकडून त्या कृती करून घेतील आणि महिन्याच्या शेवटी एक अहवाल सादर होईल. यामुळे प्रत्येकाची जबाबदारी निश्चित राहील आणि कामात पारदर्शकता येईल. तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? हा फक्त एक सरकारी आदेश नाही, तर परभणीच्या पुढच्या पिढीसाठी केलेली एक खूप मोठी आणि महत्त्वाची गुंतवणूक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ही योजना मुलांच्या विकासाच्या पाचही महत्त्वाच्या पैलूंना स्पर्श करते. शिक्षण, शरीर, बुद्धी, भावना आणि समाज. यालाच तर म्हणतात खरा सर्वांगीण विकास.
आणि शेवटी एक विचार मनात येतो की परभणीचा हा एक छोटासा पण सातत्यपूर्ण प्रयत्न तिथल्या मुलांच्या भविष्यात खरंच एक मोठा बदल घडवून आणू शकेल का? याचं उत्तर तर आपल्याला येणारा काळच देईल, नाही का?